नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपुरातील मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेत संत गाडगे महाराज यांच्या 67व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पहा सविस्तर वृत्त. त्यामध्ये स्वच्छता अभियान, महाप्रसाद, विविध स्पर्धा, दिंडी आदी कार्यक्रम साजरे करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हबप श्री दयाघनजी नामानंद महाराज बिले, श्री गाडगे महाराज परिवारातील कीर्तनकार राष्ट्रसंत नामानंद महाराज यांचे चिरंजीव, तर प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री चंद्रकांतजी खिलारे साहेब, प्राचार्य कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, सौ चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे मॅडम, संचालिका मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर, तर प्रमुख उपस्थिती श्री सुधीरजी भाऊ विठ्ठल धोत्रे, माजी उपनगराध्यक्ष पंढरपूर नगरपालिका, माननीय श्री दिलीपरावजी पाचंगे साहेब, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष मनसे, तसेच हबप सातपुते बाबा, माजी संचालक हबप सौ सातपुते अक्का, माजी संचालिका यांच्या उपस्थितीत आयोजित केला होता. तसेच माता पालक प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या व यावेळी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलेले होते. तसेच संपूर्ण देशाला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांच्या 20 डिसेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त सौ चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे मॅडम, संचालिका मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर, श्री दिलीपरावजी पाचंगे साहेब मार्गदर्शक व स्नेही, श्री सुधीरभाऊ धोत्रे, माजी उपनगराध्यक्ष व नगरपालिकेतील सर्व स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक. पंढरपुरातील मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेत संत गाडगे महाराज यांच्या 67व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पहा सविस्तर वृत्त. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हबप श्री दयाघनजी नामानंद महाराज बिले, श्री गाडगे महाराज परिवारातील कीर्तनकार राष्ट्रसंत नामानंद महाराज यांचे चिरंजीव, तर प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री चंद्रकांतजी खिलारे साहेब, प्राचार्य कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, सौ चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे मॅडम, संचालिका मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर, तर प्रमुख उपस्थिती श्री सुधीरजी भाऊ विठ्ठल धोत्रे, माजी उपनगराध्यक्ष पंढरपूर नगरपालिका, माननीय श्री दिलीपरावजी पाचंगे साहेब, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष मनसे, तसेच हबप सातपुते बाबा, माजी संचालक हबप सौ सातपुते अक्का, माजी संचालिका यांच्या उपस्थितीत आयोजित केला होता. तसेच माता पालक प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या व यावेळी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलेले होते. तसेच संपूर्ण देशाला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांच्या 20 डिसेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त सौ चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे मॅडम, संचालिका मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर, श्री दिलीपरावजी पाचंगे साहेब मार्गदर्शक व स्नेही, श्री सुधीरभाऊ धोत्रे माजी उपनगराध्यक्ष व नगरपालिकेतील सर्व स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, त्यामध्ये स्वच्छता अभियान, महाप्रसाद, विविध स्पर्धा, दिंडी आदी कार्यक्रम साजरे करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक MP Ghanwat sir तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, माता पालक व प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी प्रशालेत महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. तसेच संपूर्ण देशाला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांच्या 20 डिसेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त संपूर्ण शाळा व शाळेभोवतालचा परिसर स्वच्छ करण्यात आला. सौ चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे मॅडम, संचालिका मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर, श्री दिलीपरावजी पाचंगे साहेब मार्गदर्शक व स्नेही, श्री सुधीरभाऊ धोत्रे माजी उपनगराध्यक्ष व नगरपालिकेतील सर्व स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, MP Ghanwat sir, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, माता पालक व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
हो सर, या.